जालन्यात ड्रिंक आणि ड्रायव्हर विरोधात चंदनझिरा पोलिसांची कारवाई. कारवाई दरम्यान करण्यात आला 17 मोटार व्हेकल केसेस. वाहन चालकाकडून 16,000 रुपयाचा दंड वसूल. रात्री 9 ते पहाटे 3 वाजेपर्यंत राबविण्यात आले आउट ऑपरेशन. प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक करिश्मा चौधरी यांची माहिती. आज दिनांक बुधवारी रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात ड्रिंक आणि ड्रायव्हर विरोधात चंदनझिरा पोलिसांची कारवाई केली आहे. कारवाई दरम्यान 17 मोटार व्हेकल केसेस करण्यात आलेले आहे, अशी माहिती प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी यांनी दिली आहे. 31st आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर चंदनझिरा पोलिसांनी रात्री 9 ते पहाटे 3 वाजेपर्यंत ऑल आउट ऑपरेशन राबविले होते. यामध्ये 17 मोटार केसेस करण्यात आले असून वाहन चालकाकडून 16,000 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती करिश्मा चौधरी, प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक, जालना यांनी दिली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष मोपानी सर व उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी सर यांच्या सूचनेनुसार 31 डिसेंबरच्या अनुषंगाने विभिन्न पॉईंटवरती नाकाबंदी करण्यात आली होती. नाकाबंदी दरम्यान टोटल 17 MV cases करण्यात आल्या असून टोटल 16,000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. त्याच्यानंतर तीन ड्रंक अँड ड्राईव्ह आणि दोन प्रोहिबिशनचे केस करण्यात आले आहे. आमची टीम 9 ते 3 दरम्यान जे ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात आलं होतं, त्या पूर्ण कालावधी दरम्यान ऍक्टिव्ह होती आणि आम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होतो.